शासकीय सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेऊन मी आता पूर्णपणे राजकारणामध्ये सक्रिय होण्याचं ठरवलेलं आहे.
मी राजकारणात सक्रिय व्हायचं ठरवलंय, असं म्हटलंय ज्योती मेटे यांनी. बीड लोकसभा मतदारसंघ हा नेहमीच चर्चेत असलेला विषय. भाजपनं या ठिकाणी पंकजा मुंडे यांना तिकीट दिलेलं आहे. आता पंकजा मुंडे यांना तगडं आव्हान मिळणार काय, अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. ज्योती मेटे राजकारणात सक्रिय होणार असल्याचं म्हणतायत. त्यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची भेटही घेतली होती. यावर मध्यंतरी त्यांना प्रतिक्रिया विचारण्यात आली, पण लवकरच भूमिका जाहीर करणार असल्याचं त्या त्यावेळी म्हणाल्या होत्या. आता त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचं ठरवलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील त्या भेट घेणार आहेत. त्या कोणाकडून लढणार याविषयी मात्र अजूनही स्पष्टता नाहीये, पण या निवडणुकीत रंगत मात्र नक्कीच येणार असंच दिसतंय. बीडच्या राजकारणात काय सुरू आहे या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्याआधी एक आठवण, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीची सर्वच पक्षांकडून जय्यत अशी तयारी सुरू झालेली आहे. नेते कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. ही निवडणूक नेहमीच्या निवडणुकांपेक्षा खरंच वेगळी असणार आहे, कारण एकाच नावाचे दोन दोन पक्ष ते देखील एकमेकांच्या समोर उभे राहणार आहेत. बीडचा सामना देखील रंगतदार असणार आहे. पंकजा मुंडे यांना यावेळी लोकसभा लढवण्यास भाजपनं सांगितलेलं आहे. मागच्या विधानसभेत त्यांचा परळीतून पराभव झाला होता. त्यानंतर आता प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून पंकजांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलेलं आहे. महायुतीकडून पंकजा मुंडे लढतील, पण त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण ते मात्र अजून जाहीर झालेलं नाहीये. त्यातच शिवसंग्रामच्या नेत्या ज्योती मेटे यांनी निवडणूक लढवण्याची घोषणा केलेली आहे. ज्योती मेटे यांनी शरद पवार यांची पुण्यातल्या मोदी बागेत भेट घेतली. माध्यमांच्या वृत्तानुसार त्यांच्यात जवळपास 1.5 तास चर्चा झाली. राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटाचंही बीडच्या मतदारसंघांमध्ये वर्चस्व आहे. या सर्व पार्श्वभूमीवर बजरंग सोनवणे यांना राष्ट्रवादीत प्रवेशही देण्यात आलाय. तर राष्ट्रवादीनं ज्योती मेटे यांच्याशी देखील चर्चा केलेली आहे. आता उमेदवारी कोणाला मिळणार हा सस्पेन्स मात्र अजून देखील कायम आहे. मराठा आरक्षणाची मागणी करणारे, त्यासाठी लढा उभारणारे दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा दिलाय. आता राजकारणात येणार असल्याचं, सक्रिय होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पत्रकार परिषदेत त्या काय म्हणाल्या बघा.
शासकीय सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेऊन मी आता पूर्णपणे राजकारणात सक्रिय होण्याचं ठरवलेलं आहे. स्वर्गीय विनायक मेटे यांच्या अपघाती निधनानंतर सामाजिक जीवनामध्ये निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी मी कार्यरत व्हावं असा माझ्यावरती दबाव होता. यात समाजातले विविध घटक, शिवसंग्रामचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची तीव्र भावना होती. या जनभावनेचा आणि शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर करून राजकारणात सक्रिय होण्याचं मी ठरवलेलं आहे, असं ज्योती मेटे यांनी म्हटलेलं आहे. बीडचं राजकारण सध्या कोणत्या दिशेला जात आहे? बीडचं राजकारण विकासाला प्राधान्य देणारं असल्याचं नुकतंच पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या. पण त्यांनी एक नाराजी व्यक्त केली होती. जात काढली जाते अशी खंत त्यांनी व्यक्त केली होती. हा एक मुद्दा तर आहेच आहे, पण दुसरा असा की मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या राज्यभर चर्चेला जाणारा विषय आहे. मराठा आंदोलक manoj jarange patil हे मूळ बीड जिल्ह्यातलेच आहेत. प्रत्येक मतदारसंघात एक उमेदवार देण्याचं आवाहन जरांगे पाटलांनी मराठा समाजाला केलं होतं. अर्थात त्यावर अंतिम निर्णय अजून देखील झालेला नाहीये, व्हायचा आहे. पण आता ज्योती मेटे जर पंकजा मुंडे यांच्या विरोधात उमेदवार असतील तर ही निवडणूक चुरशीची होईल असं बोललं जात आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.